बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या महाराष्ट्र नागरी सहकारी पतसंस्थेला चालू आर्थिक वर्षात 2 कोटी 56 लाख इतका ढोबळ नफा झालाय. पारदर्शी कारभार आणि सभासदांच्या विश्वासाला पात्र राहून संस्थेची वाटचाल सुरू असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष DG Patil यांनी दिली. स्वच्छ आणि पारदर्शक कारभार अशी ओळख पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या महाराष्ट्र नागरिक सहकारी पतसंस्थेनं निर्माण केली आहे. आर्थिक वर्षाअखेर संस्थेकडे वसूल विभाग भांडवल 2 कोटी 45 लाख रुपये आहे. राखीव आणि इतर निधी तसंच 105 कोटी रुपयांच्या ठेवी असून संस्थेनं 75 कोटी रुपये कर्ज वाटप केलंय, तर तरलतेपोटी केलेली गुंतवणूक 40 कोटी रुपये. प्रधान कार्यालयासह संस्थेच्या एकूण 10 अद्ययावत शाखा असून त्या सर्व संगणीकृत आहेत. 7 शाखा स्वमालकीच्या इमारतीमध्ये आहेत. संस्थेनं नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या सभासदांना 2% व्याजदर परतावा दिलाय. कर्जदार जीवन सोबती निधी म्हणून कर्जदारांच्या मृत्यूपश्चात 5 लाखापर्यंतचं कर्ज माफ केलं जात आहे. शिवाय ग्राहक उपयोगी उत्कृष्ट सेवा देऊन सभासदांचा संस्थेवरील विश्वास दृढ केलाय. अहवाल सालाअखेर संस्थेची थकबाकी 2.15%. सहकारातील नियमाचं काटेकोर पालन, पारदर्शक कारभार आणि संचालक मंडळ विश्वस्ताची भूमिका बजावत असल्यानं संस्थेच्या प्रगतीचा आलेख प्रत्येक वर्षी वाढत असल्याचं संस्थापक अध्यक्ष DG Patil यांनी सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष RS Patil, संचालक Sardar Patil, Sambhaji Karale, Vilas Khandekar, DS Patil, PK Turambekar, Gajanan Mane, advocate KG Lavate यांच्यासह अन्य संचालक आणि कर्मचारी उपस्थित होते.